नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना कोणकोणत्या चांगल्या सवयी असाव्यात त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया त्या सवयी कोणत्या. बघा, सवय क्रमांक एक, रोज सकाळी नाश्ता करणे. या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या पन्नास सवयी या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेल्या आहेत, तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. दुसरी सवय आहे आठवड्यातून एकदा मोबाईल उपवास पकडणे. म्हणजे मुलांना आठवड्यातून एकदा तरी मोबाईल द्यायचाच नाही किंवा मोबाईल घेणारच नाही असं त्यांनी काय केलं पाहिजे, म्हणून मोबाईल उपवास पकडणे ही सवय मुलांना असावी. तिसरी सवय, मनातल्या गोष्टी स्पष्टपणे मांडणे, याच्यामुळे स्पष्ट वक्तेपणा वाढतो. चौथी सवय आहे आदरपूर्वक हो किंवा नाही म्हणणे. पाचवी सवय, निंदा स्वीकारण्याची सवय. बघा, एखाद्याने आपली निंदा केली, कोणी वाईट बोललं तर आपण तिथे लगेच रिॲक्ट नाही व्हायचं आहे, तर निंदा स्वीकारण्याची पण सवय पाहिजे, त्याच्यातून आपण चांगलं वागण्याची भूमिका आपल्यामध्ये आली पाहिजे. सहावी सवय, रोज किमान वीस मिनिटे व्यायाम करणे, कारण व्यायाम आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे. सातवी सवय आहे गाणी म्हणण्याची सवय. गाण्यामुळे आपला मूड चेंज होतो, त्याच्यामुळे गाणी म्हणण्याची सवय आवर्जून मुलांना लावावी. आठवी सवय, मित्र जोडण्याची सवय. नववी सवय, बचतीची सवय. मुलांना लहानपणापासूनच दिलेल्या खाऊला दिलेल्या पैशातूनच थोडे पैसे साठवण्याची सवय असावी. दहावी सवय, सार्वजनिक जागी कचरा न टाकणे. अकरावी सवय, वेळ पाहण्याची सवय. याच्यामुळे वक्तशीरपणाची सवय मुलांना लागते. बारावी सवय आहे मंदिरात जाण्याची सवय. तेरा, मोठ्यांना वाकून नमस्कार करणे. चौदा, मध्ये मध्ये न बोलणे. दोन मोठ्या व्यक्ती जर बोलत असेल तर त्यामध्ये आपण मध्ये मध्ये न बोलणे हे मुलांना लहानपणापासूनच या सवयी गरजेच्या आहेत. पंधरावी सवय आहे सकारात्मक नकारात्मक लोक ओळखणे. आता सकारात्मक म्हणजे काय, चांगले विचार करणारे, आणि नकारात्मक म्हणजे काय, वाईट वाईट विचार करणारे लोक. मग याची मुलांना पारख असावी. सोळावी सवय आहे नृत्य करण्याची सवय. सतरा, शब्द पाळण्याची सवय.
अठरा, सर्वांबरोबर एकत्र जेवण्याची सवय. एकोणीस, प्राण्यांची मैत्री करण्याची सवय. विसावी सवय आहे काहीही खाण्यापूर्वी हात धुण्याची सवय. एकविसावी सवय आहे चौकटीबाहेर जाऊन विचार करणे. याच्यामुळे मुलांमध्ये विचार विचारक्षमता वाढली जाते. बावीसावी सवय आहे अवांतर वाचन करण्याची सवय. बघा, शालेय पाठ्यपुस्तकं तर वाचायचीच आहेत, पण त्या व्यतिरिक्त मग जसं की श्यामची आई, बाकीचे जे मुलांचे संस्कारांची पुस्तकं असतात ते, किंवा बाकीची ग्रंथालयातली पुस्तकं वाचण्याची सवय मुलांना लहानपणापासूनच लावावी. तेविसावी सवय आहे खरे बोलण्याची सवय. चोवीसावी सवय आहे नेतृत्व करण्याची सवय. पंचवीस, आत्मविश्वासाने बोलण्याची सवय. सव्वीस, वेदना दुःख सहन करण्याची सवय. बघा, ज्यावेळेस लहान मुलं लहानपणी प मुलं पडतात त्यावेळेस खरचटलं किंवा थोडं लागलं तर त्या वेदना, ते दुःख त्यांना सहन करण्याची सवय असावी. सातवी, नियोजन करण्याची सवय. कोणत्याही कामाचे नियोजन करण्याची सवय मुलांना लहानपणापासूनच असावी. मग परीक्षेचं असू दे, अभ्यासाचं असू दे किंवा सहलीला जायचं असू दे, कोणतंही काम असू दे, नियोजन महत्त्वाचं आहे. अठ्ठावीस, स्वतःच्या हाताने पदार्थ बनवणे. एकोणतीस, हाती घेतलेले काम पूर्ण करण्याची सवय. तीस, अपयशाला सामोरे जाण्याची सवय. प्रत्येक वेळेस यश येईलच असे काही नाही, त्याच्यामुळे मुला त्यामुळे मुलांना अपयश आले तरी अपयशाला सामोरे जाऊन यशासाठी प्रयत्न करण्याची सवय नक्की असावी. एकतीसावी सवय आहे कठीण अवघड प्रश्न सोडवण्याची सवय. बघा, गणितातले प्रश्न अवघड प्रश्न असेल तर ते उलट सोडवण्याची सवय त्यांना पाहिजे. एखादं गणित नाही येत तर त्याच्यावर विचार करून त्यांनी गणित सोडवलंच पाहिजे. बत्तीस, इतरांचे वाढदिवस साजरे करणे. तेहतीस, शारीरिक श्रमाची सवय. चौतीस, चिंतन मनन करण्याची सवय. पस्तीस, ध्येय लक्ष विचारात घेऊन कार्य करण्याची सवय. छत्तीस, सगळ्यांबरोबर काम करण्याची सवय. सदतीसावी सवय आहे मोजके आणि योग्य वेळीच पैसे वापरण्याची सवय. अडतीसावी सवय आहे न हलता बसणे, न हलता ताठ उभे राहण्याची सवय मुलांना असावी. एकोणचाळीस, अनुभवातून शिकण्याची सवय. चाळीस, अनाथ आश्रम वृद्धाश्रमास जाण्याची सवय. एक्केचाळीस, वर्तमानपत्रे वाचण्याची सवय.
त्यामुळे मुलांना जगामध्ये काय चाललंय हे आपल्याला समजतं. बेचाळीस, शहरात खेड्यात कुठेही मजेत राहण्याची सवय. त्रेचाळीस, वाचलेल्या पुस्तकांचे नोट्स काढणे. चव्वेचाळीस, वेळ वाया न घालवणे. पंचेचाळीस, शारीरिक स्वच्छतेची सवय. सेहेचाळीस, आकर्षक वेशभूषा करण्याची सवय. सत्तेचाळीस, योग्य पद्धतीने ऐकण्याची सवय. अठ्ठेचाळीस, गरजूंना मदत करणे. एकोणपन्नास, नेहमी चांगले पाहणे, चांगले ऐकणे, चांगले वागण्याची सवय. पन्नास, पत्र लिहिण्याची सवय. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.